ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोविड काळात वाढवण्यात आलेले रेल्वे पॅसेंजर गाड्यांचे प्रवास भाडे पूर्ववत, मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश. कोविड काळात मध्य रेल्वे प्रशासनाने सर्व पॅसेंजर गाड्यांचे वाढवण्यात आलेले प्रवासी भाडे दर पूर्ववत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी गुरुवारी 22 फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. या निर्णयाने मिरज कोल्हापूर, मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना फायदा होणार आहे.
2019च्या कोविडच्या काळामध्ये मिरज रेल्वे जंक्शनवरून जे गाड्या सुटणार होत्या, मिरज पुणे असेल, मिरज बेळगाव असेल किंवा मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल, या गाड्यांचे पॅसेंजर गाड्यांच्या दराची मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली होती. आता कोविडचे काळ संपलेला आहे, म्हणून आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं वारंवार रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला की या ज्या पॅसेंजर गाड्याचे दर ते कोविड काळामध्ये वाढवण्यात आले होते, की हा दर पूर्ववत करा, म्हणजे दर कमी करा, अशी मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीने मागणी होती. आमच्या या मागणीची दखल घेऊन रेल्वे प्रशासनानं 22 फेब्रुवारी म्हणजे आजपासून या तिकीटचे दर पूर्ववत पॅसेंजर गाड्या ज्या आहेत त्या पॅसेंजर गाड्या दर पूर्ववत त्यांनी कमी केलेला आहे. त्या संदर्भात याचा फायदा रेल्वे मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल किंवा मिरज पुणे असेल, या ठिकाणी ज्या पॅसेंजर गाड्या धावणार आहेत त्या पॅसेंजर गाड्याच्या दरांना याचा फायदा मिळणार आहे. विषय रेल्वे प्रशासनानं मिरज सुधार समितीच्या वतीने केलेल्या मागण्याची दखल घेऊन ते रेट दर कमी केल्याबद्दल मी प्रशासनाचा मनपूर्वक आभार मानतो.
यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष आसिफ निपाणकर, समन्वयक शंकर परदेशी, जहांगीरभाई मुजावर, नरेश सातपुते, राकेश तामगावे, संतोष जेडगे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.